The news line, अचूक वेधक.
लिंगायत मठ संस्था कराड यांच्या वतीने दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवदीक्षा विधी सोहळा मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. राष्ट्रसंत ज्ञानरत्न पद्मभास्कर धर्मरक्षक डॉक्टर नीलकंठ शिवाचार्य महाराज धारेश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पवित्र विधी सकाळी आठ वाजता सुरू झाला. या सोहळ्यात कराडसह सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो शिवभक्तांनी भाग घेत शिवदीक्षा ग्रहण केली. भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. दीक्षाविधीनंतर सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये संभाजी फल्ले, धनंजय विभुते तसेच संदीप मुंडेकर, प्रकाश घोडके, मधुसूदन घोडके, प्रदीप पावटे, दत्तात्रय तारेकर, राजेंद्र भादुले, प्रकाश सगरे, अमरनाथ कचरे यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाच्या यशामध्ये या सर्व आयोजक व कार्यकर्त्यांनी परिश्रमपूर्वक जबाबदाऱ्या पार पाडल्या आणि उपस्थित भक्तांनी समाधान व्यक्त केले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नाव श्री विजय जंगम मसूर. तर दीक्षाविधी कशासाठी घ्यायचा असतो, तर आपल्यावर संस्कार केले जातात. कारण ज्यावेळेस माणूस जन्माला येतो, म्हणजे ज्यावेळेस ते गर्भधारणा होती त्यावेळेस मै सातव्या महिन्यामध्ये लिंगधारणा द्यायची असते ती स्वामींच्या. त्याच्यानंतर पाचवीचा लिंग असतो आणि त्याच्यानंतर वयाच्या आठव्या वर्षी लिंगदीक्षा घ्यायची असते. पण पण माणूस ती घेत नाही. माणूस काय लग्नाच्या वेळेस किंवा लग्न झाल्यानंतर हे असंही करतं, पण ती गुरुकडून वयाच्या आठव्या वर्षीच घ्यावी लागते. पण याप्रमाणे कुणी का असेना, पण आपल्या धर्मामध्ये आपण लिंगायत आहोत ही दीक्षा घेतली जाते. कारण मुंडनसुद्धा काही काही वेळेला ही करत नाही ती माणसं. म्हणजे काय होतं की बाबा मुंडन केलं म्हणजे त्याच्यातले जे काही संस्कार असतात ते आपल्या आत्मशरीरात जातं. जसं की दान केलं जातं, केस म्हणा काही म्हणा हे केलं जातं. त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी दीक्षाविधीचा कार्यक्रम घ्यायचा असतो वयाच्या आठव्या वर्षी. तसंच हा कराड येथील लिंगायत मठ संस्था आहे, त्यांनी आता दीक्षाविधीचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्यात बहुसंख्येने लिंगायत बांधव सर्वजण उपस्थित आहेत. त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
मी लिंगायत मठ संस्था कराड संभाजी धोंडीराम फल्ले आज अ, धारेश्वर महाराजांना विचारून मध्ये क- श्रावण मासानिमित्त भव्य दीक्षाविधी सोहळा हा इथं लिंगायत मठ कराड येथे आयोजित केला आहे. त्यात मोठा प्रतिसाद मिळून सुमारे जवळजवळ शंभर एक लोक आज दीक्षाविधी कार्यक्रमासाठी उपलब्ध झाले. हा मोठा एक अभिमानास्पद आणि पंचवीस तीस वर्षानं होणारा सोहळा आड्डपालखीनंतर आज झालाय. आणि त्याच्या अगोदर परवा मध्यंतरी ज्येष्ठ नागरिकांचाही सत्कार आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्कार देऊन कार्यक्रम झाला. त्यानंतर हा दुसरा दीक्षाविधीचा सोहळा अत्यंत मोठ्या प्रमाणात आज साजरा होतोय. हा लिंगायत समाज बांधवांना अभिमानाची बाब आहे.
आज कराड शहरामध्ये लिंगायत मठात डॉक्टर नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज यांच्या हस्ते दीक्षाविधीचा कार्यक्रम पार पडत आहे. तर लिंगायत धर्मात सर्व तरुण तरुणी आम्ही आवाहन केलं होतं ज्येष्ठ नागरिकांना, तसेच त्यामुळं इथे भरपूर जण जमलेले आहेत. शंभरच्या वर आकडा गेलेला आहे. आम्हाला अपेक्षा नव्हती, अपेक्षापूर्तीपेक्षा जास्त झाले. पहिल्यांदा आम्ही जाहिरात पाठली तेव्हा आम्हाला वाटलं आता येतेच का नाही, पण ॲक्च्युली पुणे, मुंबई, सोलापूर इतक्या लांबनं माणसं दीक्षा घ्यायला कराडात आलीत. वीस वर्षापूर्वी कराडात दीक्षाविधीचा कार्यक्रम झाला होता, त्यानंतर कार्यक्रम झाला नाही. काल परवा आम्ही एका कार्यक्रमात महाराज म्हणले कराड आम्हाला विसरले, आम्ही येऊ का कराडला? म्हणलं या, तुम्ही केव्हा पण या, आम्ही यायला तयार आहे म्हणले. मग त्यानंतर दोन महिन्यापूर्वी तर आम्ही म्हणले श्रावण महिन्यात दीक्षाविधीचा कार्यक्रम आम्ही घेतो, तर घ्या म्हणले. मग त्यांचा कार्यक्रम काल परवा जोमलीला होता, तिथं आम्ही सगळे काम कमिटीवाले समाजातली भेटायला गेलो आणि तिथं आम्ही कार्यक्रम तीन तारखेत ठरवला. आम्ही पत्रिका वाटून सगळ्यांना कळलं, व्हॉट्सअपवर सगळ्या आमच्या कमिटीने भरपूर सहकार्य केलं आणि सगळ्याच्या यानं झालं आणि हा कार्यक्रम सुंदर आपल्या लिंगायत मठात पार पडत आहे आणि सगळ्यांचे धन्यवाद. आणि ह्या कार्यक्रमाला आपल्या लिंगायत समाजातील ओगलेवाडीचे निर्मल शेटे, राजू शेटे यांनी जो महाप्रसाद दिले त्यांचे बी लिंगायत समाजातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज लिंगायत समाजातर्फे आम्ही हा दीक्षा समारंभाचा कार्यक्रम घेतलेला आहे. सदर कार्यक्रमाला आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त उत्साह मिळाला. त्याबद्दल त्या उत्साहामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणेवरून लोक आलेले आहेत. त्या सर्वांच्या लोकांमुळे आम्ही हा कार्यक्रम सक्सेस करू शकलो. आम्हाला वाटत नव्हतं की इतकी लोक जमतील, परंतु तो हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तसेच कराडमधील काही लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य दिलेलं आहे. आणि आमच्या निर्मल ट्रस्टचे मालक श्री राजू शेटे यांनी आम्हाला प्रसादाचं वाटप केलेलं आहे, प्रसाद देतो असं जाहीर केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि आमचा कार्यक्रम यशस्वी झाला याचा आम्हाला खूप आनंद आहे.
नमस्कार. लिंगायत समाजाला समाजामध्ये दीक्षाविधीला फार महत्त्व आहे. ॲक्च्युली खरं तर तरुण वयातच म्हणजे मुलगा आल्यानंतर दीक्षा घेतली जाते, परंतु काही कारणास्तव किंवा घरच्या परिस्थितीमुळं किंवा परगावी गेल्यामुळं दीक्षाविधी हा होत नाही. त्यामुळं हा दीक्षाविधी इथं सामूहिक घ्यायचा असं आमच्या सर्व लिंगायत बांधवांनी ठरवलं आणि हा दीक्षाविधी या ठिकाणी घेण्याचा कार्यक्रम आयोजन केलं होतं. दीक्षाविधीमुळं त्या व्यक्तीला की आपण एक मांसाहारापासून दूर राहायचं, नित्य शिवलिंगाची पूजा करायची, त्यामुळे त्याचं आयुरारोग्य त्याचबरोबर मानसिक संतुलन हे अत्यंत राहतं आणि तो शिवाच्या जवळ जातो आणि तो वैचारिक पातळीतून अगदी सदृढ बनतो. यासाठी हा दीक्षाविधी अत्यंत गरजेचा आहे. म्हणूनच या आजच्या कार्यक्रमाला अजून काही जणांची अनुपस्थिती असेल तर भविष्यात सुद्धा असा मोठा कार्यक्रम घेतला जाईल, त्यासाठी सुद्धा तरुण वर्गाने दीक्षाविधी घेणं गरजेचं आहे.
ओके.
The news line, अचूक वेधक.